पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की, सच्चिदानंद श्रीपाद बाबां की जय.
श्रीपाद बाबां की जय.
सच्चिदानंद रामदास बाबां की जय.
सच्चिदानंद रामदास बाबां की जय.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
अगा कर्मे जे उरावे ते तिही सुखी दुःखी फळावे आणि तया ते भोगावया यावे देहा एका. ते उगानिले मज कर्म तेव्हाची पुसिले मरण जन्म जन्मासवे श्रम वरचिलेही गेले. म्हणून अर्जुन या परी पाहेसा वेळू नवेल बारी हे संन्यास युक्ती सोपारी दिदली तुझ. या देहाची या बांधोडी न पडिजे सुख दुःखाची या सागरी न बुडीजे सुखे सुखरूपा घडीजे माझी या अंगा. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. समचरण सरोजं सान्द्रनीलाभुधामं जगननिहितपाणी मंडनं मंडनानं तरुणतुलसीमाला कंधरं कंजनेत्रं सदयधवलहासं विठ्ठलं चिंतयामि. श्री महाविष्णुसमारंभा श्रीपादरामदासमध्यमा अस्मदाचार्यपर्यंता वंदे गुरु परंपरा. बघा, सर्वात पहिला म्हणजे मी प्रवचनकार नाही, कीर्तनकार नाही, अचानक नाव आलंय आणि सद्गुरूंची इच्छा आणि त्यांची कृपा, त्यांचा आशीर्वाद म्हणून इथे बसण्याचा योग. तर आज आपण इथे जे जमलोय त्या कार्याला एक कारण असतंच, कोणत्याही कार्याला एक कारण असतं, त्याशिवाय कार्य हे घडत नाही. आणि आज आपण इथे सर्वांनी एकत्र यायचं कारण म्हणजे या नूतन घराच्या वास्तुशांतीनिमित्त जो वैष्णव मेळावा नियोजलाय त्यासाठी आपण इकडे एकत्र आलोय. आता काहीतरी पूजा अर्चा होईल आणि या नूतन घराची वास्तुशांती होईल. पण माझा असा एक प्रश्न आहे की जर त्या घराची एका पूजाने शांती होत असेल तर आपल्या या घराची, या देहाची शांती कशाने होईल? असा कोणता मार्ग आहे जो आपल्या देहाची शांती करून देईल? म्हणजे आपण कोणीतरी जर गेलं तर आपण म्हणतो की देवा त्याच्या आत्म्यास शांती मिळो, पण तसं आपल्या म्हणण्याने खरंच त्याच्या आत्म्याला शांती मिळते का, मोक्ष मिळतो का? तर नाही. आणि म्हणूनच या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी ज्ञानेश्वरीमधील अध्याय क्रमांक 9 श्लोक क्रमांक 28 आणि ओवी 403 ते 406 तुम्हा संत मायबापांच्या सेवेकरिता घेतली आहे. काय म्हणतात माऊली?
की आपण जी जी कर्मे करतो त्या कर्मांचा जर मीपणा आपण स्वतःवर घेतला तर आपल्याला त्यांचं फळ भोगण्याकरता पुन्हा एखादा जन्म घ्यावा लागतो. मग तो जन्म कोणताही असू शकतो, मांजर, कुत्रा, डुक्कर, गाढव. आणि मग एकदा का आपण तो जन्म घेतला की आपल्याला फळं भोगायला चालू होतं. मग मला असा प्रश्न पडतो, जर समजा चुकून आपण गाढव झालोच तर आयुष्यभर दुसऱ्यांची ओझी वाहून आणि उकरड्यातली घाण खाऊन आपला जन्म जातो, तर कसं काय त्याच्या आत्म्याला शांती मिळो हे म्हटल्यावर शांती मिळेल? नाहीच मिळणार ना. आणि म्हणूनच आपण विषयामध्ये लुप्त होऊन खऱ्या सुखाला विसरलोय. बरं ते तर जाऊ द्या, ते अन्य योनीचे, आपण मनुष्य योनी. बुद्धी नावाचा प्रकार आपल्याकडे असतो. असं असतानाही आपण तसं झालो आहोत का? म्हणजे आपण क्षणिक सुखाच्या मागे आहोत आणि क्षणिक सुख मिळवण्याकरिता आपण नेहमी दुःखातच धडपडत असतो. मग आपल्याला खरं सुख कधी कळेल? माऊली म्हणतात ना, जो प्राणिया कामी भारू, देहाची वरी आदरू, म्हणून पडिला विसरू आत्मबोधाचा. सदान कदा आपण एखाद्या विषयामध्ये लुप्त होतो आणि म्हणून आपल्याला आत्मबोधाचा विसर पडतो. पण सद्गुरूंच्या कृपेने आपल्याला ते ज्ञान झालंय. आपण मनुष्य जन्मात आलोय. आपलं किती भाग्य आहे माहितीये का? भरतखंडी नरदेह प्राप्ती हे तो परम भाग्याची संपत्ती. आणि त्यातल्या त्यात जो मनुष्य देही जन्मला तो परमार्थासी लागला, ऐसा अलाभ्य लाभ झाला पितरी मांडीला उत्साहो. आणि विवेक चूडामणीमध्ये तर सांगितलंय, दुर्लभम त्रयमेवेतत् देवानुग्रह हेतुकम मुमुक्षत्वम मनुष्यत्वम महापुरुष संश्रय. म्हणजे मुमुक्ष, मनुष्य आणि त्यातल्या त्यात साधूची ओळख, या तीन दुर्लभ गोष्टी आहेत ज्या आपल्याला याच जन्मी झाल्यात. म्हणतात ना, शेवटची पाळी एक मनुष्य जन्म, चुकलिया वर्म फेरा पडे, किंवा पाप पुण्य करून जन्मा येतो प्राणी, नरदेहा येऊनी हानी केली. म्हणजे पाप आणि पुण्य करून आपण जन्माला येतो, मनुष्य जन्म घेतो आणि त्यातल्या त्यात मनुष्य जन्म ही शेवटची संधी आपल्याला सुटण्याकरिता. पण तरी पण आपण काय करतो? म्हणून एक छोटंसं भावगीत आहे, कर्मों का परताप तूने पाया मानव तन, माया मोह में डूब रहा क्यों मूर्ख तेरा मन, ये मोह की नैया तुझे एक दिन डुबा देगी. मग ना सोना काम आएगा ना चांदी आएगी.
बरं, हे पहिल्यांदा ऐकलंय का? आपल्याला मनुष्य जन्म मिळालाय कशाला? जे आपण कर्म केलेत त्या कर्मांचा ऱ्हास करण्यासाठी आणि खऱ्या देवाची ओळख करून देण्यासाठी, घेण्यासाठी आपल्याला मनुष्य जन्म मिळालाय. मग आपण करतो का तसं? खरंच आपला खरा परमार्थ घडतोय का? मला असं वाटतं परमार्थाच्या नावाखाली नुसता हिंड फिरिस्तीपणा हा फार सोपा आहे. आज ह्या तीर्थाला, उद्या त्या तीर्थाला, हे कधीही होऊ शकतं. पण खरा परमार्थ कधी घडेल? कारण तुकाराम महाराज म्हणतात भक्ती ते कठीण शूळावरील पोळी. पण तेच तुकाराम महाराज पुढे जाऊन म्हणतात की तुका म्हणे सोपे आहे सर्वांहुनी, शहाणा तो धनी घेतो येते. मग नेमकं खरं काय? असे प्रश्न कधी पडतच नाही आपल्याला ना हो, कारण आपण लुप्त झालोय ना विषयांमध्ये. नेमकं खरं काय? तर जर सद्गुरूंची ओळख नसेल, आत्मज्ञानाची ओळख नसेल, गळ्यात माळ नसेल, खरा परमार्थ माहीत नसेल, तर 100% भक्ती ही कठीणच आहे. पण तेच जर सर्व आपल्याला माहीत असेल, खरं आत्मज्ञान म्हणजे काय ह्याचं ज्ञान असेल, तर भक्ती ही फार सोपी आहे. ती आपण सहजरित्या करू शकतो, जी की आपल्याला सद्गुरूंच्या कृपा आशीर्वादाने मिळते, त्या नाम साधनेने मिळते. आणि नामाशिवाय कोणतंही साधन सोपं नाहीये. म्हणून कबीरदासजी एका दोह्यात म्हणतात, नाम जपत कोडी भला, चुई चुई न परे चाम, कुंदन देह किस काम का, जा मुखी नाही राम. कबीरा हरी के नाम बिना राजा रासब होय, माती लदे कुंभार के घुसे बेर के बेर. कबीरा हरी के नाम बिना रानी कुकरी होय, गली गली भूकत है टुकी डेर ना कोय. म्हणजेच काय, जर मुखात नाम नसेल, आपल्या चिंतनात ते नाम नसेल, तर कितीही असलेली सुंदरता, राजापणा आणि राणीचा आवेश जरी असला तरी ते काहीही कामाचं नाहीये. का? तर आपल्या मुखात नाम नाही, त्या नामाची ओळख नाही. पण आपल्याला आपल्या सद्गुरूंच्या कृपा आशीर्वादाने त्या नामाची ओळख झाली, खरा मार्ग कळाला. मग आता कळालंय ना, मग आपण आता ते बीज पेरण्याचं काम केलं पाहिजे. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, बीज वाढवावे नाम, हेची आम्हा करणे काम. आणि आपणच का केलं पाहिजे माहितीये का? माऊलीच याचं ज्ञानेश्वरीमध्ये उत्तर देतात, जयाची देशीची या झाडी कल्पतरू ते होडी, न जिनावे का एवढी मायबापे असता. अरे ज्याचा बापच श्रीकृष्णासारखा आहे तर मग त्यांच्या लेकरांनी कल्पतरूंच्या खाली बसून काय गाठ्या मारायचाच प्रयत्न करायचा का? आपणही कल्पतरूंना पैंज देऊ शकतो, आपणही ते करू शकतो. का माहितीये का? जसं एखादं युद्ध करण्यासाठी एखादी तलवार चालवण्यासाठी त्या योद्ध्याच्या मनगटात बळ लागतं ना, तसा या नामाचा स्वीकार करायला आणि स्वीकार करून त्या मार्गावर चालायला तेवढा विश्वास, तेवढी समर्पकता आणि तेवढी धमक लागते जी सद्गुरूंमुळे आपल्यात आली आहे. आणि म्हणून आपण ते कार्य करू शकतो. कारण ज्याचा बापच राजा आहे त्याची मुलं राजाच बनणार. ज्याचा बापच राजहंस आहे त्यांनी आपल्याला जी प्रक्रिया तशीच्या तशी शिकवली, दूध का दूध आणि पाणी का पाणी फैसला करायला शिकवलं, मग आपण काय बदकं नाही होणार टेवटेव करत, आपण सुद्धा राजहंसच बनणार आणि आपण बनलोय. आणि म्हणूनच आपल्याला फक्त करायचंय काय, तर तुळशीची माळ घालायची. फक्त करायचंय काय, तर फक्त नामचिंतन करायचंय. फक्त करायचंय काय, तर कीर्तन भजन करायचंय. आणि फक्त करायचंय काय, तर कर्माचा अभिलाषपणा सोडून द्यायचाय. मग आपण म्हणू शकतो करणे करणे न करणे, करणे का न करणे, हे करणे का न करणे हे अवघे तोची जाणे, विश्व चाळीतसे जेणे, विश्व चळीतसे जेणे परमात्मेने. म्हणजे करायचंय की नाही करायचंय आणि काय करून घ्यायचंय ही तीच सत्ता ठरवणार ज्या सत्तेवर हे सर्व चालत आलंय. आणि म्हणून आपण कर्माचा अभिलाष सोडून जे कर्म करतोय त्या त्या सत्तेवर सोडलं, मी आणि माझेपणा सोडला, तर आपली भक्ती आणि आपल्याला मिळालेला मार्ग फार सोपा होईल. एक छोटासा दृष्टांत आहे की एक राजा असतो आणि तो त्याच्या राज्याला सांभाळत सांभाळत फार त्रासलेला असतो. ते एका गुरूंकडे जातो आणि म्हणतो की गुरुदेव मला काहीतरी मार्ग सांगा, या राज्याचा राज्यकार सांभाळून मी त्रस्त झालोय, दिवसा आरामात बसू शकत नाही, रात्री आरामात झोपू शकत नाही. तर ते गुरुदेव म्हणाले फार सोपं आहे, तू राज्य सोडून दे. तर तो म्हणाला असं केलं तर अराज्यकर्ता वाढेल आणि ते भयंकर असेल. मग गुरुदेव म्हणाले तू तुझ्या मुलाला गादीवर बसव. तर तो म्हणाला त्याचं वय नाही. मग गुरुदेव म्हणाले तू तुझं राज्य मला अर्पण कर. राजाने हा उपाय ऐकताच कमंडलूतलं पाणी काढलं आणि स्वा म्हणून ते राज्य त्यांना देऊन टाकलं आणि लगेच निघाला. तर गुरुदेव म्हणाले थांब, कुठे चाललास? तर राजा म्हणतो कुठे नाही, थोडंसं द्रव्य घेतो, सोनं घेतो आणि काहीतरी व्यापार चालू करतो. पण ते म्हणाले तू तर राज्य मला दिलंय, तुझा काहीही अधिकार नाही आता यावर. मग तो राजा म्हणतो पण पोटा पाण्यासाठी मला काहीतरी करणं गरजेचं आहे ना. मग गुरुदेव म्हणाले तू माझ्या इथे नोकरी का नाही करत? मलाही राज्य सांभाळायचंय, मलाही कोणाची तरी मदत लागेल आणि तुझ्यासारखा अनुभवी व्यक्ती तर कोण भेटणार नाही. तर तो राजा म्हणाला ठीक आहे. मग तो राजा पुन्हा तो राज्यकारभार चालवू लागला आणि थोड्या दिवसांनी गुरुदेव येतात आणि गुरुदेव म्हणतात कसं चाललंय? तर राजा म्हणतो खूप छान चाललंय बरं का राज्यकारभार, मला आता काही टेन्शन नाही, मी फक्त इकडचा नोकर आहे आणि जे काही राज्य आहे ते तुमचं आहे. म्हणजे राज्यही तेच, राज्य सांभाळणारा व्यक्तीही तोच, फक्त अगोदर त्याला त्या मी आणि माझं याचा आवेश होता आणि आता मी एक नोकर आहे, इकडे माझं काही नाही ह्याची त्याला जाणीव झाली आणि म्हणून तो त्या ओझ्यामधून सुटका झाली. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे प्राण करा देवासी अर्पण, मग काय होईल? मग तो होऊ नेदी शीन, आड घाली सुदर्शन. आपल्याला प्रत्येक गोष्टीत मदत करायला त्याचं सुदर्शन चक्र धावत येईल. फक्त आपल्याला आपला भार त्या देवावर टाकायचा आहे आणि एवढंच करायचंय. मी आणि माझे विसरले जयाचे अंतकरण, पार्था तोची संन्यासी जाण निरंतर. आपण जर हे सगळं विसरलो तर आपण खरे संन्यासी होऊ, खरे परमार्थिक होऊ. आणि हे करता करता काय होईल? हे करता करता आपल्याला जाणीव होईल, जग अवघे देव मुख्य उपदेशाची ठेव, किंवा एवं ब्रह्म संपन्न झाली यावरी, तुझा तूची तू चराचरी स्थावरी आणि जंगमी तूची तू. किंवा माऊली म्हणतात ना, नाथबाबा म्हणतात ना, ते तर जे जे दिसे दृष्टी ते तर मद्रुपची पडे मिटी, दृश्य द्रष्टा लोपनी त्रिपुटी उठा उठी मज मिळे, तू जे जे बघशील ते ते मला येऊन मिळेल आणि ते ते मीच होईल. लवण मेळविता मिळे काय उरले निराळे, तैसा समरस झालो तुझं माझी हरपलो. आणि आज आपल्याला ह्याच स्थितीवर आपल्या सद्गुरूंनी आणून ठेवलंय. सद्गुरू एक ती अशी हे आहे, जसं आपण स्त्रिया वेणी घालतो ना, तर ती वेणी तीन फाट्यांशिवाय पूर्ण होऊ शकत नाहीच. तर ज्या दिसणाऱ्या दोन फाट्या आहेत त्या म्हणजे देव आणि आपण, आणि तिसरी जी अदृश्य फाटा आहे आपल्या वेणीची ती म्हणजे सद्गुरू, जी दिसत नाही पण ती नसल्यावर ती वेणी जशी पूर्ण होत नाही, तसे सद्गुरू नसेल तर खऱ्या देवाची ओळख होणंच अशक्य आहे. आणि म्हणून सद्गुरू नसतील तर करून घ्या. आज चालून आले आहेत ते महाराज म्हणाले, ते चालते बोलते ज्ञानाचे कोंब, आपल्याला ते मिळालेत तर करून घ्या. आणि का नाही बदल होत तर ह्याची तळमळ सुद्धा आपण ठेवूयात. आपल्याला मिळालंय ना तर आपणही पुढची वाटचाल करूयात. आणि हेच भगवान श्रीकृष्ण भगवद्गीतेत सांगतात, सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो मतस्मृति ज्ञानमपोहनं च वेदैश्च सर्वमोपहरं च विद्यान क्लेद्वान विदेव चाहम. म्हणजेच काय तर एरवी सर्वांच्या हृदयदेशी मी अमुक आहे ऐसी, ही बुद्धी स्फुरे अहर्निशी ती वस्तुगामी. आणि जेव्हा आपल्याला हे समजेल ना की प्रत्येकाच्या हृदयात आणि आपण स्वतः प्रत्येक कणाकणात चराचरात तेच ओतप्रोत भरलंय, त्याशिवाय खरा मार्ग नाही, खरा परमार्थ नाही, आणि त्यावरच आपल्याला अरूढ राहायचंय, तर आपल्याला ते धर्माचं पालन करणं गरजेचं आहे. सद्गुरूंनी रीत दाखवली आहे, त्यांनी आपल्याला ताट वाढून ठेवलंय. मी तर म्हणेल आता मिक्सरचा वापर करून ते बारीक पण करून ठेवलंय की चावायची गरज नाही, नुसतं गिळा. मग आपल्या तोंडात पण आणून ठेवलंय, आपण फक्त ते गिळायचं.
एवढं सगळं करून ठेवलंय तर आपण त्याचा पुरेपूर वापर करून घेतलाच पाहिजे ना. आणि म्हणूनच आपण तसं केल्यावर माऊली म्हणतात की आपल्याला या सुखदुःखाच्या बांधोडी पडता नाही आलं पाहिजे. आपल्याला पडणारच नाही. आपण शाश्वत सुखामध्ये शाश्वत सुख आपल्याला मिळून जाईल. आणि हेच माऊलींनी सांगितले जे आपल्या सद्गुरूंनी आपल्याला दिलंय. झालेली बोबडी सेवा तुमच्या चरणी अर्पित करून सेवेला इथेच पूर्ण विराम देते. जय
पुंडलिकावर.